प्रत्येक आईला हे gharguti upay माहीत असावे, जेणेकरून ती तिच्या घरातले सगळे प्रॉब्लेम्स असे चुटकीसरशी सॉल्व करून टाकेल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. जर तुम्हाला तुमचे केस लवकर वाढवायचे असतील तर केस तांदळाच्या पाण्याने धुवावेत. ज्या लोकांना दमा लागतो त्यांनी मनुक्याचे सेवन केल्यास ही समस्या दूर होईल. घरात जांभळाचे लाकूड जाळून धूर केल्याने किडे पळून जातात. चेहऱ्यावर चमक हवी असेल तर रोज सकाळी सफरचंद खा. पोट कडक असल्याची तक्रार असेल तर रोज सकाळी दालचिनीचा काढा बनवून प्या. सफरचंदासोबत मध घेतल्यास तुमची त्वचा टाईट आणि तरुण राहते. मुळ्याचा रस प्यायल्याने पित्ताशयातील खडे बनणे थांबतात. जर तुम्हाला कफ बाहेर काढायचा असेल तर डोक्याला हलक्या हाताने तेलाने मसाज करा. जर तुम्ही चेहऱ्यावरील काळ्या वर्तुळांच्या समस्येने त्रस्त असाल तर संत्रीच्या रसामध्ये ग्लिसरीन मिसळून चेहऱ्यावर लावल्याने काळ्या वर्तुळांच्या समस्येपासून लवकर सुटका मिळू शकते. लहान मुलांना अशक्तपणा असेल तर त्यांना रोज दूध तसेच संत्री आणि डाळिंबाचा रस प्यायला द्या. यामुळे त्यांच्या शरीरातील कमजोरी दूर होईल. पाठदुखीचा त्रास असेल तर लसूण आणि खोबरेल तेलाचे मिश्रण करून लावल्याने आराम मिळेल. जर तुम्हाला कायम तरुण राहायचे असेल तर गाईच्या दुधात इसबगोल टाकून घ्या. पाण्यात थोडी हळद मिसळून प्या, यामुळे तुमचे पोट साफ होईल. बटाट्याचा रस जर चेहऱ्याला लावला तर चेहरा तजेलदार आणि ब्राईट दिसतो. त्याचबरोबर चेहऱ्यावरील काळे डागसुद्धा कमी होतात. धन्याची पावडर करून चाटल्याने खोकल्यापासून आराम मिळतो. हलत असलेल्या दातावर आल्याची पेस्ट लावल्याने दात मजबूत होतात. त्याचबरोबर तुरटीच्या पाण्याने चोळा भरल्यास दात मजबूत आणि चमकदार बनतात. जर तुम्ही बसून झाडू मारत असाल तर तुम्हाला कधीही गुडघेदुखी होणार नाही. अंगठ्यावर तेलाची मालिश केल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि कोरडेपणा देखील दूर होतो. कच्चे गाजर खाल्ल्याने रक्त घट होत नाही आणि आपल्या डोळ्यांच्या समस्येपासून सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी आराम मिळतो. त्यामुळे आपल्या आहारात रोज गाजराचा समावेश केला पाहिजे. रोज सकाळी रिकाम्या पोटी उलटे लटकल्याने उंची वाढू लागते. आल्याचा एक छोटा तुकडा रोज चघळल्याने आजारांपासून बचाव होतो. पेरूचे सेवन केल्याने सुस्ती आणि नैराश्य कमी होते. जास्त थंड पाण्याचे सेवन केल्याने चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात. कोथिंबीरीचा रस किंवा कोथिंबीर खाल्ल्यास आपल्या शरीरातील उष्णता कमी होते व पोटातील आजार सगळे बरे होतात. खूप थंड पाणी प्यायल्याने दातांना इजा होते आणि दात लवकर किडतात. सूर्यफुलाच्या तेलाने केसांना मसाज करा, यामुळे तुमचे केस मऊ आणि शायनी बनतील. तर मंडळी, तुम्हाला जर आजची माहिती आवडली तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.